थांब रे, व्हिडिओ चालू आहे.
हा.
छत्रपती शिवाजी महाराज के जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. मामा आता gavti chaha करत आहे.
एकदा झूम कर ना गवती चहावर.
गवती चहावर करू ना 2 मिनिटं. हा भंडा कोणता हे?
पाच नाही, पाच नाही.
पाच पाच ग.
पाच नाही.
पाच नाही, पाच नाही, पाच नाही.
पाच नाही, harishchandragad येते मामा मस्त प्रमाणे पावसात चहा
हा.
गवताच्या आकार.
gavti chaha करते.
आणि चहा जर पाहिले जर तुम्ही कधी पण इथं हरिश्चंद्रगडला आले तर मामाची चहा नक्की प्या.
तर चहा बघू शकता आपण. तर मामाला नक्की व्हिजिट द्या.
हो.
मामा, तुमचं नाव काय?
बाळ बाळ.
बाळू. बाळू मामाला नक्की व्हिजिट द्या.
एक नंबर चहा बनवते. आणि इकडचा निसर्ग दाखव, इकडचा निसर्ग दाखव.
हे आमचे सर्व मित्र.
हे सगळे आमचे मित्र आहे भाई. चालू आहे आता एक एकाच ऑर्डर वगैरे आणि हे पूर्ण आमचा निसर्ग, पूर्ण निसर्ग आहे. खालचं तर काय काहीच दिसत नाही लगे, पांढरं शिपट लगे.
सर्व धुक. ओके.
वाह, हसी का ब्रो यार, मस्ती में या एक नंबर वाटतं कार बस या. वाह, अरे थंडगार पाणी आहे.
हो भाई, आता पिल्लरला लागेल आता सगळ्याला भुका बहुतेक, त्याच्यामुळं आता काय खावलाय रे?
चांगलं चांगलं पाहिजे.
काय रे, लिंबू पाणी काय?
लिंबू सरबत.
लिंबू सरबत.
हा.
अरे बापरे, लिंबू सरबत.
तर आता बाबा चहा आणि लिंबू सरबत करतायत. तर गरमीचा आपण मस्त, अरे सॉरी, थंडीचा आता मस्त आपण काळा चहा लिंबू टाकून पिणार आहे.
बस.
नाही, ती तिकडे.
तर आता सर्वांनी 8 जणांनी मिळून आस्वाद घ्यावा.
ए
पाणी घ्यायचं, चहा घ्यायचा.
उठ.
तर आता मैफिल येत आहे.
ओ यार, माझ्या शर्ट
मैफिल फार भारी आहे.
ते काय आहे?
तर आपण थोड्या वेळानं योग आला तर बघू शकतो.
अरे धुप्पन, अरे खरंच रे, धुप्पन कुठून येतो?
अरे बा, ह्याच्या दिस, अरे आपल्या तोंडातूनच येत आहे.
तर
हा,
अरे तोंडातूनच येत आहे आपल्या.
माझ्या तोंडातून एक सिगरेटचा धुवा काढ
हो, दिसतोय दिसतोय.
माझ्या
आणि माझ्या स्वतःच्या मोबाईल मध्ये व्हिडिओ काढ ना.
शर्ट जळत काय?
आता नाही निघणार, निघली हवा कमी, संपली हवा. हा, आली आली आली.
अरे धरे मोबाईल घे,
काय खाल्लं इथे गरम व्हायला लागलं पाहिजे.
घे व्हिडिओ.
हे जायचं का?
भाई, माझ्या तोंडातून पुरा वापस निघू राहिले डायरेक्ट.
इकडं वल्ल व्हायचं काम पुरं.
इकडं का? अरे बापरे, अरे बाप, अरे पाऊस चालू झाला वाटतं इकडं आता.
नाही, हे वरून.
अरे भाई साहब, खतरनाक रे, लय खतरनाक.
हस्ती का ब्रो है उधर बस्ती में.
ही कपारी लय भारी आवडली राव मला, एक नंबर दिसतंय.
नाही रे, नाही ते.
मोठे असं मोठ्या हॉलेची का बरी मोठं होले असं
हे मामाने केलेलं काम दिसतंय मला.
आहे ना?
मोठं चांगलं मोठं पोत आहे.
माणसं घुसायची
भाई, मिनिमम 1000 तर लिहू भेटले पाहिजे.
हा.
40,000 आपले येणार आहे ना?
हो.
त्याची एक पार्टी झाली पाहिजे. हय, डिजिटल कॉर्नरलाच टाक म्हणा, 40,000 येते.
हो.
तर एक पार्टी तरी झाली पाहिजे मिनिमम.
जमत जमत जमत.
नाही तर स्वतःचे डिजिटल कॉर्नर काढायचं आणि 40 त्यानंच घ्यायचे.
रडत नाही मग.
म्हणजे एक पार्टी होती 40,000 त्याची त्याची.
हो.
नाही नाही, तस नाही जमणार.
50K subscriber आहे म्हणून त्याला 40 भेटायले. मग आपलं 2-4 व्हिडिओ आले काय व्हायला ना त्याला 101 वाढले तर. हा.
बुलेट घ्यायची, फोन घ्यायचा.
अरे माही नाही बुलेट भावाची. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एकदम gavti chaha अशा प्रकारे मामाने बनवलेली.
हा बाळू मामा.
आणि या निसर्गामध्ये प्यायची म्हणलं तर बाप रे बाप, एकच नंबर स्वाद तिचा लागन. निसर्गामध्ये दाखवायचं ठरलं तर अर पुरा पांढरे शिपटच आहे सगळीकडे.
मामा इथं साखर लागत ना.
चहा घे पहिले.
साखर होय का मामा? टाकली का नाही? प्रश्न पडला यांना म्हणून.
आपली किती शुगर आहे
हा, साखर नाही का?
हे पाहू शकता.
नाही का?
डायबिटीज.
डायबेटी आहे का?
मग जास्त साखर खाल्लं का डायबिटीज होते.
म्हणजे
वा.
त्यांना काय नाव होते लहान अजून.
शुगर म्हणा करत नाही.
नल्ला नल्ला.
शुगर म्हणते नाही याच्यामुळे.
धर बर.
कुठल्या हा भाऊ? नाशिक. नाशिक जवळच आहे.
भाई, आम्ही आता तले वरी आलेले भाई.
त्यामुळे इथलं घालायला लावलं.
इथं पाहू शकता, इथून आता पुरं धुकं धुकं लागू राहिलं. ओमानंतर भाऊ आता थकलेलं आहे.
तर कुठची भेटली? दिल्ली भेटली.
अरे बास.
हो, पोज मारू का मी पण? अशी पोज मारू. विविध प्रकारच्या डोंगर रांगा.
आता वरून पाणी पडतंय, रेन फॉलच वाटतं पडतंय.
हा.
रेन फॉल नाही रे, वॉटरफॉल.
वॉटरफॉल रे, वॉटरफॉल.
रे रेनफॉल नवीनच शोध काढला आता भाई ना.
आंघोळ करा ना.
अरे
आणि आंघोळ झालं नाही.
त्या बाय त्या तिथं लय पडू राहिला.
अरे पण तिथं खाली उतरलं तर जर खालीच गेलं तर खालीच जावं लागेल आपल्याला.
बरं झालं रॅम्बो फॉल नाही मला.
मग मामाशी एकटाच होता बिचारा गेला कुठं.
थांबा थांबा, तुम्ही दिसता नाही सर.
असं होईल.
नाही रे, बरं झालं म्हणते गेलं ते.
चल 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 चल.
दिसतोय का पाऱ्या?
नाही ना.
पाऱ्या आहे का दोन बोट माझे?
चला मग जाऊ द्या.
मम्मी रे वनील सांगायला लागली.
वहिनीला सांगा मग.
मम्मी मम्मी समजून गेली, मम्मी म्हणून बरं झालं गेलं.
आपला
टाणा. भाई, खतरनाक शूट चालू आहे आपला आज सध्या.
अरे वा, एक नंबर फोटो काढ रे.
शूट ऑन harishchandragad.
अरे आता कॅमेरा बंद केला, चालू आहे आपला.
चालू आहे आपला कॅमेरा.
हे हे गड्डे दगड दाखव इकडे, दाखव हे.
अरे याच्यात सगळं पांढरं पांढरं दिसत
हे दगड दाखव कसं बनलाय बघ ते.
रेंज आहे का?
आहे. रेंज नाही ना.
जेवला काय?
नाही ना, रेंज नाही ना.
ए मा बिया घे रे.
पाहुणे मा बी एक फोटो घे रे लवकर. मा बी एक घे रे.
शूटिंग चालू, शूटिंग याच्यात.
ए शुभ्या, फोटो घे रे.
इकडून इकडे. ए, वामे, वामे.
ए, मी ओरडतो छत्रपती शिवाजी महाराज की तुम्ही जय म्हणा बरोबर.
शुभ्या शुभ्या. ए, अण्णा भाऊ साठी की.
अरे
हा, घे घे, चला घे घे घे.
हा, काय आणलं?
ओय ए बा ए ते काय पटकन.
हा
ए
गो बस्ती गो.
हा हा
ब्लॉक मध्ये घे, ब्लॉक मध्ये घे.
काय येऊ लागला भैया तू?
अरे ही वातावरण मागचं दिसलं पाहिजे ना रे.
ये पार इथंच उभा राहा, इथंच क्लिअर येतोय.
पार इकडून येईन तू मग.
हा?
ए, ये, इकडून पडा जरा, इकडून इकडून ये, इकडून ये म्हणे, इकडून ये.
ते वातावरण दिसत ना रगडे. हे इकडून ये थोडं.
पडा जरा, इकडून ये.
हे तुम्ही जय म्हणा फक्त.
ए, तुम्ही या इकडे.
जाय रे हुंडे.
ए हस्ती गो बस्ती गो.
हो चालू आहे.
ए हस्ती गो बस्ती गो, जय म्हणा फक्त. आपल्याला रील्स मध्ये टाकायचं आपल्याला.
हा.
साठी किती? अ यार त्याला घे ना उंदीरला. काय ते बोल
थांबणार रे, नाही, नंतर घेऊ त्याला. थांब ना, थांबा.
कट करा, कट करा.
थांब रे, व्हिडिओ चालू आहे.
हा.
छत्रपती शिवाजी महाराज के
जय
जय, भवानी!
जय शिवाजी,
जय भवानी!
जय शिवाजी.
भाई, खतरनाक आता सध्या पाऊस चालू आहे. अरे अरे, अरे, अरे. सगळे आम्ही भिजले.
अरे हस्ती का ब्रो बस्ती में आया, हस्ती का ब्रो बस्ती में आया. ए, हस्ती का ब्रो.
सगळा फुल टू राडा चालू आहे भाई, फुल टू पाणी चालू.
ए, तुझ्या चड्डीत हात टाकू का रे? ए, तुझ्या चड्डीत हात टाकू का?
ए, एडी गाड, इकडे रस्ता तिकडे कोण?
ए, तुझ्या चड्डीत हात टाकू का रे?